Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi News. सांगली जिल्ह्यातील घडामोडी पाहण्यासाठी आपण जिओ मराठीचे सर्व चॅनेल आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती देखील क्लिक करा. मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ 15,000 रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी 20 किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून विट्यातील ओबीसी समाज रस्त्यावर उतरलाय. 2 सप्टेंबर रोजी शासनाने पारित केलेला आदेश तातडीने रद्द करावा. ओबीसी समाज आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे. कुणबी आरक्षणाला देखील आमचा विरोध नाही, मात्र सर्व मराठा समाज ओबीसी आरक्षणात समाविष्ट करू नये. याबाबतचे निवेदन प्रशासनाला देऊन ओबीसी बांधवांनी विट्यात आंदोलनाचा इशारा दिलाय.
विजय असो! ओबीसी एकजुटीचा विजय असो! ओबीसी एकजुटीचा विजय असो! ओबीसी एकजुटीचा विजय असो! ओबीसी एकजुटीचा विजय असो!
आपणा सर्वांनाच माहिती आहे की गेल्या 2-3 वर्षापासून आपल्या राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न चर्चेला जातोय.
खरं तर ओबीसी समाजानं यापूर्वी अनेक वेळा आपली भूमिका सादर केलेली आहे. त्यामध्ये मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाचा कुठल्याच परिस्थितीमध्ये याच्या पूर्वी विरोध नव्हता, याच्या पुढेही असणार नाही. परंतु मराठा समाजाला ओबीसी समाजामधून आरक्षण द्यायचं जे धोरण सरकार घेऊ पाहतंय त्याला मात्र यापूर्वीही आम्ही सर्वांनी विरोध केलेला होता, या पुढच्याही काळात विरोध राहील. कुणबींच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर जे ओरिजिनल कुणबी असतील, ज्यांचे सगळे वंशावळीनुसार सगळ्या जर गोष्टी जर सादर होत असतील तर त्यांनाही आरक्षण द्यायला आमची कोणाची हरकत असणार नाही. परंतु 2 सप्टेंबरला जो राज्य शासनानं आदेश पारित केलेला आहे त्यानुसार कदाचित कुणबीच्या माध्यमातून सगळाच मराठा समाज ओबीसी आरक्षणामध्ये समाविष्ट होण्याच्या जर काय हालचाली होत असतील तर त्याला आमचा तीव्र विरोध असेल. आणि त्या भावना शासनापर्यंत कळवण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही विटे शहरातील सर्व ओबीसी समाजातील सर्व प्रवर्गातील जातीचे प्रतिनिधी या ठिकाणी आलेलो आहोत. प्रांत साहेबांना आता आणि तहसीलदार साहेबांना आम्ही आमचं निवेदन सादर केलेलं आहे आणि आमची शासनाला आग्रहाची विनंती राहील की ओबीसी आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता मराठा समाजाला स्वतंत्रपणे आरक्षण द्यावं, त्याला आमची निश्चित मान्यता राहील. परंतु ओबीसी समाजामध्ये इतर कुणालाही जर त्यात घुसवण्याचा प्रयत्न केला तर त्याला ओबीसी समाज अत्यंत तीव्र स्वरूपात विरोध करेल.
जे राज्य शासनाने मराठा समाजाला ओबीसी मधून जे आरक्षण दिलेलं आहे त्यासाठी आम्ही सर्वजण एकजण विटा शहरात परिसरातील लोक जमा झालेलो आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर आमचं म्हणणं मान्य करावं एवढीच अपेक्षा आहे.
आज आपण सर्व ओबीसी बांधव जे जे काय शासनानं मराठा समाजाला सरसकट जे आरक्षण कुणबी दाखला देण्याचा जो निर्णय जाहीर केलेला आहे त्याच्याबद्दल आपण सर्वजण ओबीसी एकत्र आहे. आपल्या ओबीसीच्या कोट्यातून काय आपलं कोटा जो आता आपला ओबीसी आहे तो कमी न होता आपला कोटा हा असा राहावा आणि त्यांना दाखला देण्यास आमचा काही विरोध नाही मराठी समाजाला, परंतु सरसकट न देता त्याची पडताळणी होऊन त्यांना द्यावा हीच आमच्या सर्व मुस्लिम बांधव ओबीसी बांधवांची विनंती आहे. एवढं बोलून थांबतो.
समस्त ओबीसी बांधवांनी इथे निवेदन दिलेलं आहे. आता जे सरकारने जो निर्णय घेतला आहे मराठा समाजाला जे आरक्षण देण्याचा, त्यांना आरक्षण देण्याबद्दल आमचा कोणताही कसलाही विरोध नाही. त्यांना दुसऱ्या प्रवर्गातून द्यावं अशी आमची मागणी आहे. आणि आता जे ओबीसीचे बांधव आहेत आमच्या याच्यामध्ये 350 जातीचा समावेश आहे. सदरचं ओबीसीचं आरक्षण हे आम्हाला आता आमच्या बांधवांनाच मिळत नाही. त्यात जर हे जर आले तर हा कुणालाच याचा लाभ होणार नाही. तरी सरकारने याची दखल घ्यावी आणि त्यांना वेगळ्या प्रवर्गातून आरक्षण द्यावं असे आम्ही सर्व ओबीसी बांधवांनी मागणी केलेली आहे. तसं आम्ही निवेदन दिलेलं आहे. सरकारमध्ये आम्ही आहे, सरकारमध्ये आम्ही आहे. सर्वांच्या सर्व लोकांना लाभ मिळेल अशा दृष्टीने योग्य तो निर्णय आमचे फडणवीस साहेब घेणार आहेत, त्याची आम्ही ग्वाही देतो.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, ST स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.